नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हालाही तिळाची चिक्की बनवायची आहे पण पाक बिघडण्याची भीती वाटते का? तर आता अजिबात काळजी करायचे कारण नाही, कारण की आज आपण Zakaas Recipesमध्ये पाक न बनवता म्हणजेच बिना पाकाची तिळाची चिक्की कशी बनवायची ते बघणार आहोत. अतिशय कुरकुरीत त्याचबरोबर खुसखुशीत ही चिक्की तयार होते आणि तेही कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी साहित्यामध्ये. सुरुवातीला आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर एक वाटी मी तीळ इथे घेतलेली आहे. तर इथे मी गावरान तीळ घेतलेली आहे, त्याऐवजी तुम्ही सफेद तिळीचा सुद्धा इथे वापर करू शकता. तीळ भाजले का नाही हे कसे ओळखायचे, तर तीळ भाजल्यावर त्याचा खमंग असा सुगंध यायला सुरुवात होते, त्याचबरोबर तिळीचा रंगसुद्धा बदलतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तीळ ही तडतडायला सुद्धा सुरुवात होते. अशा वेळेस समजावे की तीळ ही छान अशी भाजली गेलेली आहे. तीळ भाजताना आपल्याला तिळीचा खूप जास्त रंग हा बदलू द्यायचा नाही आणि तीळ ही आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरच भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही तीळ इथे भाजून झालेली आहे. यापेक्षा आपण जर डार्क रंगावर तीळ ही भाजली तर तिची चव कडवट लागू शकते. आता ही तीळ भाजलेली आहे तर लगेचच मी ही तीळ काढून घेणार आहे. आणि आता कढई गरम आहे तर त्या कढईमध्ये मी एक वाटी साखर घालून घेणार आहे. ज्या वाटीने आपण तीळ मोजलेली होती त्याच वाटीने आपल्याला यामध्ये साखरसुद्धा घालून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपण हलवत राहून साखर ही विरघळून घ्यायची आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आहे आणि त्यावरच ही साखर छान अशी विरघळून घ्यायची आहे. आता आपली ही साखर विरघळती आहे तोपर्यंत आपल्याला चिक्कीची काही पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर एक ताट घेतलेले आहे आणि ताटाच्या पाठीमागच्या बाजूला मी तूप लावून घेणार आहे. सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचे आहे, कारण की चिक्कीला जर आपण तूप न लावता असंच जर या ताटावर टाकले तर ती ताटाला चिकटून बसेल. त्याचबरोबर आपल्याला इथे लाटण्याचा सुद्धा वापर करायचा आहे, म्हणून मी लाटण्याला सुद्धा व्यवस्थित तूप हे लावून घेतलेले आहे. आता आपली ही पूर्वतयारी झाली आहे तर दुसऱ्या बाजूला बघूयात की आपली साखर विरघळली आहे की नाही. तर साखर ही हळूहळू विरघळायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर साखरेचे जे दाणे आहेत तर ते एकमेकाला इथे चिकटताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत. साधारणतः आता दोन ते तीन मिनटं झालेली आहे आणि साखरेचे टेक्स्चर हे बऱ्यापैकी बदललेले आहे. आपल्याला इथे गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही. जर आपण हाय फ्लेमवर जर ही साखर विरघळवण्याचा प्रयत्न जर केला तर अशा वेळेस ही साखर जळू शकते आणि त्याचा करपट असा वाससुद्धा येऊ शकतो. आता चार ते पाच मिनटं झालेली आहे आणि साखरेचा रंग इथे बदललेला आहे. त्याचबरोबर साखरेमधला जो चिकटपणा आहे तो सुद्धा इथे वाढलेला आहे. आता यानंतर साखर ही अगदी काही मिनिटातच पटकन विरघळणार आहे. तुम्ही बघू शकता की यापैकी बऱ्यापैकी साखर ही विरघळलेली आहे आणि त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. अशाच पद्धतीने आता आपल्याला एकसारखे हलवत राहायचे आहे, जेणेकरून ही जी साखर आहे तर ही कढईला खाली चिकटणार नाही. आता ही साखर पूर्णपणे व्यवस्थित अशी विरघळलेली आहे. तर आपली ही जी तिळाची चिक्की आहे तर ती कुरकुरीत बरोबर खुसखुशीतसुद्धा व्हायला हवी आहे. त्यासाठी मी यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालून घेतलेले आहे. तूप घातल्यामुळे चिक्की ही कडक होणार नाही तर ती फक्त कुरकुरीत होईल, त्याचबरोबर खाताना ती अगदी खुसखुशीत लागणार आहे. आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि तूपसुद्धा व्यवस्थित मिक्स झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता साखरेचा एकही कण इथे आपल्याला दिसत नाही. यामध्ये महत्त्वाची टीप म्हणजे साखर विरघळून घेताना आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही. या तिळाच्या चिक्कीची चव अजून वाढावी यासाठी मी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडरसुद्धा घातलेली आहे आणि ही वेलची पावडर व्यवस्थित यामध्ये मिक्स केलेली आहे. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे आणि त्यानंतरच यामध्ये भाजून घेतलेले तीळ घालून घ्यायचे आहे. यानंतरची प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करावी लागणार आहे. आपण अगदी पटकन ही तीळ याच विरघळलेल्या साखरेमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तूप लावलेल्या ताटावर हे सर्व मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचे आहे. चिक्कीचे मिश्रण ताटावर ओतून झाल्यानंतर त्याच चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण मी ताटावर जेवढे शक्य होईल तेवढे सर्व बाजूने पसरवून घेणार आहे. आता हे मिश्रण पसरवून झालेले आहे. त्यानंतर आपण ज्या लाटण्याला तूप लावून घेतलेले होते तर त्याच लाटण्याच्या साहाय्याने आता आपल्याला हे जे चिक्कीचे मिश्रण आहे तर ते लाटून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे ही चिक्की सर्व बाजूने अगदी एकसारखी तयार होणार आहे. कोणत्याही बाजूला ती अगदी पातळ किंवा कोणत्या बाजूला जाड अशी राहणार नाही. त्यासाठी जेवढं शक्य होईल तेवढे आपण लाटण्याने हे मिश्रण पसरवून घेणार आहोत. आता तुम्हाला ही चिक्की कितपत पातळ अथवा जाड हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. आता लाटण्याच्या साहाय्याने मी ही चिक्कीचे जे मिश्रण आहे तर ते व्यवस्थित असे पसरवून घेतलेले आहे. मिश्रण गरम असतानाच आपल्याला हव्या त्या आकारात ह्या चिक्क्या कट करून घ्यायच्या आहे. जर मिश्रण थंड झाले तर आपण याच्या चिक्क्या ह्या व्यवस्थित अशा कट करू शकणार नाही. तर चौकोनी आकारात मी इथे चिक्क्या ह्या कट करून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा सुरीच्या साहाय्याने ह्या चिक्क्या ज्या ठिकाणी आपण कट केलेल्या आहे त्याच ठिकाणी सुरीच्या साहाय्याने पुन्हा एकदा कट करून घेणार आहोत. असे केल्यामुळे हे मिश्रण थंड झाल्यावर सुद्धा ह्या चिक्क्या अगदी व्यवस्थित अशा बाहेर येणार आहेत. कारण की मिश्रण हे गरम असताना पुन्हा ह्या चिक्क्या ज्या आहेत त्या एकत्र होत असतात, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला सुरीने ही प्रोसेस करणे खूप आवश्यक आहे. सर्व चिक्क्या ह्या व्यवस्थित कट करून झालेल्या आहेत. त्यानंतर आता आपण हे चिक्क्या अगदी दहा मिनिटांसाठी थंड होऊ देणार आहोत. दहा मिनिटांमध्ये ह्या सर्व चिक्क्या अगदी व्यवस्थित अशा सेट होणार आहे. चला तर मग दहा मिनिटांनंतर आता आपण हे चिक्क्या व्यवस्थित सेट झाल्या का नाही हे बघणार आहोत. तर अगदी पटकन ह्या चिक्क्या ताटापासून वेगळ्या होत आहे, म्हणजेच ह्या चिक्क्या अगदी व्यवस्थित अशा सेट झालेल्या आहे. आणि आपण ताटाला व्यवस्थित सर्व बाजूने तूप लावून घेतलेले होते, त्यामुळे ह्या चिक्क्या ताटापासून अगदी पटकन वेगळ्यासुद्धा होत आहे आणि त्या ताटाला चिकटूनसुद्धा बसलेल्या नाही. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आपण चिक्की बनवताना तुपाचा वापर केलेला होता, त्यामुळे या चिक्कीला खूप छान अशी चकाकी आली आहे. अगदी विकतच्या मिळतात त्यापेक्षाही छान अशा ह्या चिक्क्या दिसत आहे. त्याचबरोबर त्या कुरकुरीतही झालेल्या आहे आणि कडक न होता त्या खुसखुशीतसुद्धा झालेल्या आहे. या चिक्क्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून महिनाभर हव्या त्या वेळेस खाऊ शकता. अगदी शेवटपर्यंत ह्या अशाच कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात. तर मग आहे का नाही अगदी साधी सोपी रेसिपी? तर तुम्हीसुद्धा ह्या बिना पाकाच्या कमी साहित्यात कमी वेळेत बनणाऱ्या खुसखुशीत कुरकुरीत आणि चविष्ट अशा तिळीच्या चिक्क्या नक्कीच बनवून बघा आणि त्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Zakaas Recipes चॅनलवर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.